हल थोड्याच वेळात सद्गुरू संत बाळूमामांच्या आरतीला सुरुवात करत आहे. सर्व भावी भक्तांना विनंती, थोड्याच वेळात सद्गुरू संत बाळूमामांच्या आरतीला सुरुवात करत आहोत, तरी सर्वांनी आरतीचा लाभ घ्यावा. मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उडशे दुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कांबरणा कृती. जय देव जय देव. रत्नाकर्षित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंजुंती पुरे चरणी गादरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कांबरणा पुरती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंडा वक्र तोंडा त्रिनयना, दास रामाचा वटपा हे सन्ना, संकष्टी पावावी निर्वाणी रक्षावी सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कांबरणा पुरते. जय देव जय देव. युगे 28 विटवरी उभा, वामांगी रखमाई दिस दिव्य शोभा, पुंडलिका भेटी परब्रह्माने गा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. तुळसी माळा गळा करटी उनकटी, कासे पीतांबर कस्तुर लाटी, देव सुरवर नित्य ते वेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाद क्षेत्रपाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, राई रखमाबाई राणी या सगळा, ओवाळी ते राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या कुरवंडा येते, चंद्रभागेमध्ये सोडून या देते, दिंड्या पताका वैष्णव नाचते, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती व संत येती, चंद्रभागेमध्ये स्नान जे करती, दर्शन येळा मात्र होय मुक्ती. केशवाची नामदेव माधवाची नामदेव भावे ओवाळते. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. सन 1892 सालात अकोळ गावी अवतरले संत, सत्यव्वा मातान मायप्पा तात, आशीर्वाद बाळा देती प्रसिद्ध. जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. कन्या औषधी व्याधी जर्जरा, दिले भूमी जल पुत्र निदारा, भक्ता बोधसे रागाचे भरा, भंडाऱ्याचा महिमा मोठा गुरुवरा. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. कधीही चुकेना अश्विन वारी, पांडुरंगा चरणी लीन या स्वारी, श्री महालक्ष्मी ज्योती बागिरी, गुरूंच्या दर्शने सांगता करी. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. वरुणा वर्ष विराम दुर्दुष्काळी, मेघांना मजाव भंडाऱ्या वेळी, नदी दुभंगोन दिली वाटुली, राम रहीम तू श्रीकृष्ण गवळी. जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. पृथ्वी जन्मामी आधीपासून, पेटील जाडे अंतीचा क्षण, मामा सांगते भक्तांची खून, करतो संकटी भक्त रक्षण. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. उच्च नीच भेद भाव विसरा, मानवाची एक पंगत करा, बाळू मामांचा सांगे भंडारा, सत्यम शिवसुंदरम झेंडा उभारा. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. गालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे अलंकन अनंत पूजन, भावे ओवाळीन मनी नमा. तुमेव माता पिता तुमेव, तुमेव बंधु सखा तुमेव, तुमेव विद्या द्रविण तुमेव, तुमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यत्कलं सकलं परस्मै नारायण हरि समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव हरे. श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे मामा हरे मामा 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 हरे हरे. हरे मामा हरे मामा हरे हरे. हरे बाळूमामा हरे देव मामा मामा हरे हरे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
बोला पुंडलिक गौरदेव विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु संत बाळूमामा महाराज की जय. श्री सद्गुरु मुळे महाराज की जय. श्री आसीनाथ महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. आई तुळजा भवानी माता की जय. विठ्ठल वीरदेवाच्या नावाने चांगलं, वनकाशी लिंगाच्या नावाने चांगलं, आई मायक्का देवीच्या नावाने चांगलं, श्री माळिंगरायच्या नावाने चांगलं, मरगुबाईच्या नावाने चांगलं. बोला बोला बाळोमाच्या शिहामेंढ्याच्या नावाने चांगलं. बोला बोला बाळोमाच्या राजा घोड्याच्या नावाने चांगलं. बोला बोला बाळोमाच्या नावाने चांगले. जय बाळूमामा.
तात्या घरी गेलं तर जेवणच यायचं नाही सोय.